रस्त्याच्या निकृष्ट कामाला माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे जवळचे कार्यकर्ता रूपी ठेकेदार हेच जबाबदार आहे, असा आरोप श्रीगोंद्यातील माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी केलाय. भारतीय जनता पक्षाच्या पॅनलच्या शुभारंभाप्रसंगी आमदार विक्रम पाचपुते यांनी माझ्या मास्क वापरण्यावर टीका केली. खरं तर पॅनल शुभारंभाप्रसंगी नोव्हेंबर 2019 ते नगरपालिका कार्यकाळ संपेपर्यंत तत्कालीन आमदार बबनराव पाचपुते यांनी श्रीगोंदा नगर परिषदसाठी किती निधी मिळवून दिला याची माहिती ते देतील, तसेच भविष्यात किती निधी देतील याची उत्सुकता म्हणून नागरिक जमले होते. आम्हालाही याचीच अपेक्षा होती, पण निधीच दिला नाही तर काय बोलणार, अशी टीका माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी पत्रकारांशी बोलताना केली. मास्कबाबत बोलताना पोटे म्हणाले की वातावरणातील बदलाने त्रास जाणवू लागल्यानं औषधोपचार चालू असून धावपळ होत असल्याने डॉक्टरांनी मला मास्क वापरण्याचा सल्ला दिलाय, असं त्यांनी स्पष्ट केलं. पुढे बोलताना मनोहर पोटे म्हणाले की 33 कोटींच्या रस्त्यावरून मला लक्ष्य केलं जातं, पण संबंधित कामाचं टेंडर माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या सल्ल्यानं झालं. मी त्यांच्या गटात होतो तेव्हा कार्यकर्ते रूपी ठेकेदार जगवण्यासाठी त्यांच्याच जवळच्या ठेकेदारांना कामं दिली. त्या खराब कामांना तेच जबाबदार असल्याचा आरोप पोटे यांनी केला. अविश्वास ठरावाबाबत बोलताना पोटे म्हणाले, पालिकेत नगराध्यक्ष आमच्या पक्षाचे, पण परिषदेत बहुमत भाजपचं होतं. सर्व ठराव सर्वानुमते मंजूर झाल्यावर 3.5 वर्ष एकत्र ठराव मंजूर केल्यावर एका रात्रीत विरोधी 11 आणि आमच्या 8 पैकी 6 नगरसेवकांना कोणता साक्षात्कार झाला, त्यांना कोणी आमच्यापासून फोडलं, ते कसे शिवसेनेत गेले, यामागील सूत्रधार कोण हे नागरिकांना माहीत आहे. महाविकास आघाडी उमेदवार गौरी भोस यांनी प्रचारादरम्यान आपण नगराध्यक्ष झाल्यास स्वतः कारभार पाहण्यासाठी सक्षम असून नगराध्यक्ष खुर्ची शेजारी मार्गदर्शनाला पतीची खुर्ची नसेल अशी टीका केल्याचं सांगताना पोटे म्हणाले, मी नगराध्यक्ष शेजारी खुर्चीवर बसत होतो कारण मी नगरसेवक आणि गटनेता होतो. पत्नी शुभांगी पोटे या जनतेतून पहिल्यांदाच निवडून आल्या होत्या. भोस यांना त्यांचे पती मार्गदर्शन करणार नाहीत कारण त्यांचे पती गणेश भोस 2 वेळा नगरसेवक होते. मीटिंग 2-3 तास चालली तर ते सलग बसू शकत नव्हते अशी टीका केली. घोडेगाव रोडवरील रस्ता दुभाजकातील सिमेंट विरघळले, कठडे पडले अशी टीका आमदार विक्रम पाचपुते यांनी पोटे यांच्यावर केल्याचं विचारता पोटे म्हणाले, संबंधित रस्त्याचं काम पाचपुते यांच्या जवळच्याच ठेकेदारानं केलंय. याला 8-9 वर्षाचा काळ उलटलाय. इतके मागे पाहताना आमदार विक्रम पाचपुते यांनी आपल्या शेजारीच पाहावं. प्रचार शुभारंभास त्यांच्या शेजारी जे उभे आहे ते आदरणीय दोबोले ठेकेदार यांनीच ते काम केलंय, तेच त्याचा खुलासा करतील अशी टीका देखील मनोहर पोटे यांनी केली आहे.
या ठिकाणी जे आज भारतीय जनता पार्टीच्या नारळाचा प्रचार, नारळाचा शुभारंभ झाला. त्या ठिकाणी आदरणीय आमदार विकीदादा पाचपुते यांनी माझ्या मास्कचा उल्लेख केला. या ठिकाणी मला थोडंसं श्वसनाचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे डॉक्टरांनी सल्ला दिला की धावपळीच्या कालावधीमध्ये मास्क वापरा, म्हणून मी मास्क वापरतो आहे. मला एक अशी अपेक्षा होती की आज आदरणीय विकीदादा पाचपुते या ठिकाणी नारळाच्या कार्यक्रमात एक भरीव असं काहीतरी बोलतील. तर मला त्यांना असं विचारायचं आहे की बुवा तुम्ही आज नारळाच्या कार्यक्रमामध्ये जनतेला एक काहीतरी हे करतात की बुवा आम्ही काय केलं आहे, आम्ही काय इथून पाठीमागं काय विकास केला, याच्यावर काहीतरी बोलतील. परंतु ते आज कुठल्याही त्या मुद्द्यावर न बोलता हे इकडच्या तिकडच्या मुद्द्यावर बोलत होते. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही गेल्या 5 वर्षात निश्चितच आदरणीय बबनदादा या ठिकाणी आमदार होते. गेले वर्ष सव्वा वर्ष झालं तुम्ही आमदार आहेत. त्या ठिकाणी बोलत असताना आपण त्या काहीतरी सिमेंटचे डिवायडर विरघळले म्हणून हा एक विषय त्यांनी घेतला. ते डिवायडरचं काम कोणी केलं याची माहिती आपण घ्यावी. काम करत असताना तुमचं गेले 5 वर्ष या ठिकाणी 11 नगरसेवक तुमचे होते सत्तेत. प्रत्येक टेंडरमध्ये आपल्या नगरसेवकांचा हस्तक्षेप होता. बरेचसे टेंडर सगळे तुमच्याच पाहुण्यांनी घेतलेले आहेत. ते डिवायडर जे विरघळले हे माननीय दोबोले साहेब जे सगळ्यांना माहिती आहे, ते दोबोले साहेबांनी ते टेंडर घेतलं. ते दोबोले साहेब कोणाचे कोण आहेत हे साऱ्या जनतेला माहिती आहे. आपण दबावतंत्र वापरून हे काम खराब जे झाले ते आज माझ्यावर आरोप होतो. हे खराब कामं होण्याचं कारण एकमेव म्हणजे आदरणीय दादांच्या माध्यमातून, आदरणीय अण्णांच्या माध्यमातून, विकीदादांच्या माध्यमातून जे अतिक्रमण झालं पालिकेत ठेकेदारांचं, त्यामुळं काही कामं खराब झालेली आहेत. या ठिकाणी डिवायडरचा विषय असेल, सतारा रस्त्याचा विषय असेल, सतारा रस्त्याच्या कामाच्या बाबतीत मी या ठिकाणी जनतेला सांगू इच्छितो की PWDने आमच्याकडे 17 रस्ते कामासाठी वर्ग केले. त्यानंतर जवळजवळ 2 वर्ष झालं परत ते PWDकडे आम्ही ते रस्ते परत वर्ग केले. त्या रस्त्याची डागडुजी दुरुस्ती करण्याची जबाबदारी PWDची आणि आपण विद्यमान आमदार आहात, तर आपली जबाबदारी येते की आपण ह्या कालावधीमध्ये आपण 1 वर्ष सव्वा वर्ष झालं आमदार झालेले, या कालावधीमध्ये आपण ते दुरुस्त करून घ्यायला पाहिजे होते. आज बी तिथं एजन्सी कोणतं काम करते, आज आपण पाहिलं मांडवगण रोडला तर PWD मार्फत आज काम तिथं चालू आहे या ठिकाणी. मग ह्या सगळ्या जबाबदाऱ्या निश्चितपणे आमदार साहेबांच्या आहेत. आम्ही कामं केलेत, आम्ही ठणकून सांगतो. मी काम केलं रविवार पेठेचं काम, शनी चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत, त्या चौकापासनं मागं पलीकडे रोकडोबा चौकापर्यंत कुंभार गल्लीचं काम असन, शहरातील सगळे कॉन्क्रिटीकरणाचे रस्त्याचं काम आमच्या नगरपालिकेमार्फत श्रीगोंदा नगरपालिकेचे शुभांगी पोटे नगराध्यक्ष असताना हे कामं झालेली आहेत. यातलं एक तरी काम तुम्ही पत्र दिलंय आणि तुमच्यामुळं निधी आलाय असं असेल तर तो आपण दाखवून द्यावे, आपण विकासावर बोलावे, आपण मोठी माणसं आहात, आपण विकास काय करणार आणि व्हिजन काय मांडणार, आपण तरुण आमदार आहात, याच्यावर बोलणं हे मला अपेक्षित होतं. पण आपण दुसरे असे छोटे मोठे विषय घेत असताल तर ते तुमचं आजच तुम्ही त्या गोष्टीत थोडंसं कमी पडताय असं मला वाटतं. निश्चितपणे या ठिकाणी दुसरा एक मुद्दा त्यांनी मांडला की अविश्वास कशामुळे दाखल झाला तुम्ही असं म्हणताय, तर अविश्वास कशामुळे दाखल झाला ते जनतेला सर्वांना माहिती. या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना शुभांगी पोटे नगराध्यक्ष, मी गटनेता म्हणून काम करत होतो. पंचवार्षिक 2019 ते जवळजवळ 2023 या 4 वर्षामध्ये सर्वच्या सर्व विषय या ठिकाणी सर्वानुमते मंजूर आहेत. सभागृहात विषय सर्वानुमते मंजूर आहेत. मग असा काय एका रात्रीत प्रकार घडला की अचानक 16 नगरसेवक विरोधात गेले, त्यांना कोणता प्रसाद भेटला आणि काय साक्षात्कार झाला हे साऱ्या जनतेला माहिती. कोणी इथं डोकं लावलं, कोणी या नगरसेवकांना पैसे दिले, कोणी यांना प्रवृत्त केलं. शुभांगी पोटेंच्या विरोधात जायला 5 नगरसेवक माझ्याच बरोबर निवडून आलेले, ते कसे तिकडं शिंदे सेनेत गेले, पद काढण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले हे सर्व जनतेला माहिती आहे. तशा सर्व मागच्या बातम्या आपण उचकून पाहिल्या तर निश्चितपणे त्याच्यातून या गोष्टीचा उलगडा होईल. गौरीताईंनी काल एक आरोप केला त्याबद्दल तुम्ही सांगताय, तर त्यांनी आरोप केला निश्चितपणे नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये किंवा नगराध्यक्षांच्या शेजारी पती वगैरे काय बसता येत नाही, त्याला नगरसेवक तरी व्हावं लागतं. मी नगरसेवक होतो आणि गटनेता होतो पार्टीचा आणि एक सिनियर काउन्सिल म्हणून मी त्या ठिकाणी होतो. आणि नगराध्यक्ष पहिल्यांदाच निवडून आलेल्या डायरेक्ट जनतेतून, ठीक आहे, त्यांना मार्गदर्शन करणं किंवा गटनेता या नात्याने तो माझा अधिकार होता. या ठिकाणी गौरीताई जे म्हणतात की माझे पती मला मार्गदर्शन लागणार नाही, तर आपण त्यांची एक आपला सर्व प्रसार माध्यमाला म्हणतात, जनतेला माझी एक विनंती असेल की त्यांनी काय जे दिवे लावलेत ना प्रभाग क्रमांक 2मध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये, त्यातला एखादा दिवा त्यांनी दाखवावा की हे हे मी काम केलेलं आहे. त्यांना मिटिंगमध्ये सुद्धा बसवत नाही, तुम्ही सलग मिटिंग 2-3 तास चालली तर ते काय करणार आहेत मार्गदर्शन? मार्गदर्शन तुम्हाला नाही करू शकत इथपर्यंत त्यांची बुद्धिमत्ता आहे, हे साऱ्या जगाला माहिती आहे. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की जे 17 रस्त्याचं काम झालं, या रस्त्याचं जे टेंडर होत असताना हे टेंडर आदरणीय बबनदादाच्या माध्यमातूनच ते टेंडर हे त्यांच्या माध्यमातूनच गेलं. ज्या एजन्सीला गेलं त्या एजन्सीला आदरणीय दादा असतील, त्यावेळेस अण्णा पण या गोष्टी प्रक्रियेमध्ये अण्णांचं बी थोडंफार हे राहायचं, लक्ष असायचं श्रीगोंदा नगरपालिकेच्या कामकाजावर. या ठिकाणी ते जे टेंडर झालं हे टेंडर 2016-17ला साधारणतः ते झालं. त्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो, मी बबनदादाच्याच पार्टीमध्ये होतो. त्यावेळेस काम करत असताना या ठिकाणी आपण जर पाहिलं तर देवीचं मंदिर ते शनी चौक हे काम ठेकेदार जे होते वाबळे यांनी ते येळपाण्याचे यांचे कार्यकर्ते आहेत बबनदादाचे सतीशराव धावडे म्हणून, त्यांना हे काम दिलं होतं खाली भरावा करण्याचं ते, आणि ते काम त्यांना दिल्यानंतर त्या रस्त्याची अवस्था काय झाली ते यांनीच त्यांच्या कार्यकर्त्याला दिलं आणि ते बिल काढायला सुद्धा यांचाच प्रेशर असायचा, यांचा कार्यकर्ता जगवायचा म्हणून यांनी ते काम त्याला दिलं. त्याची काय अवस्था आहे आज आपण पाहत आहे. दुसरी गोष्ट, दुसरा आरोप असा झाला की घोडेगाव रस्त्याचे डिवायडर सिमेंटचे विरघळत आहेत असं काहीतरी विकीदादांनी त्या ठिकाणी बोलले. तर मी सांगू इच्छितो की विकीदादा ते सुद्धा काम आदरणीय आपल्याच शेजारी, मी आत्ता माझ्या लक्षात आलं की ते जे ठेकेदार आहेत ते ठेकेदार आपल्या रॅलीमध्ये होते आणि तेच आपल्या डाव्या बाजूला उभे आहेत आदरणीय दोबोले साहेब, त्यांनीच ते काम केले. त्यांना विचारा कशामुळे विरघळत आहेत आणि का विरघळले हे त्यांना विचारलं तर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमचे कार्यकर्ते सांगतील. त्यामुळं तुम्ही जे आरोप करतायत या आरोपाची पार्श्वभूमी पाहून आपण आरोप करावे ही तुम्हाला नम्र विनंती.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today 24, Shrigonda, Ahilyanagar.